औषध. त्याच्या पुन्हा उठली.
इकडे इकडे मामा. ओ हो ओ हो, तुला बी कळलं का ह्याला घेतलं?
नाही, मी त्याच्या पण आली ना, त्याला दिसलं नाही. दिसली मी ना.
हो, टोचा कसला लागला ह्याला. दादा थोडं खाली.
काही पकडीच तर कौशल्य
खाली टाकलं म्हणजे दादा. चल, दादाला घेते मामा. घेऊ? दादाला घेऊ? दादा रडायला लागला. घेऊ? गुड बाय गो, घेऊ म्हणल्यावर हो.
जा तुम्ही तिघं बी तिकडे उठायचं ना, जा.
हो काय, त्याला घेतलं तर त्याला बसायला आलं.
एकाला कुणाला तर टाक झोळी तर जा. त्याला धोका दे दाद्या.
त्याला दादाला.
हा.
त्याला दूध प्यायचं, दूध आणतो पप्पाच्या बेडवर. दादू काय करू तिकडे होय.
तुला झोपू मी? झुजून टाकू का तुला? अगं लय विचार झालं ग माझं दादू.
नाही एवढं.
माझी बाजूली आहे की ग?
असं केल्या मग दादू कशी शांत बसत नाही का?
चल तुला
काय
तिकडे घेऊन.
हा, घेतला घेतला. हा बघ, घेतला घेतला.
तरी म्हणलं गोळा का दुखतोय? आज औषधच पिले नाही मी. पुडी चार वेळा ध्यानात येत नाही पुडीच. कुठे गेला बारका तवा ग?
तवा ह्याच आहे तिने बी एकावर. भाजी हा भाजी राहू दे राहू दे राहू दे मामा ठेवली ना.
भाजी नेनी आहे ती भाजी नेनी.
राहू दे.
हा. करा पाताळ एवढं तुम्हाला थोडं. अवा देव बी केला नाही, इसरून गेली, करीन म्हणलं होतं.
लय अवघड आहे पोरं, इतकी बघा कशी करायला लागली. मोठी तर काय खरं नाही.
तवर हँग होऊन जाते. एक करायला गेलं की विसरूनच जाते पुढच्या वेळेस.
इकडे बघ की, पाटील
गाडी चालू आहे, गाडी. खेळ चालू आहे.
तर एकच कशी काय? हं? एकच वेळेस तर आहे. किती वेळ झाला? माझं रुटीनच बिघडलंय त्या लाईव्हचं ना.
आजी लसूण दे. आजी लसूण दे.
बाबाला किती भूक आहे काय माहिती आता. आता परत शिळ्या चपात्या राहते. तुम्ही करायला बरं. रात्री भुकाचून एक चपाती खाल्ली बाबा. एकच करते बाबाच्या नावाची.
बाबाचं कधी सांगू शकत नाही. कधी असतं
चांगलं चटपटीत गोड असलं ना.
मग खाते दोन आले. आजीची आजी. दही वय, दही लसणाचं दही असतंय.
असू दे, असतंय, कशाचं बी असतंय आपल्यात, है ना?
बाबांनी ठेवले दही.
आपल्यात कशाचं बी दही दही असतं ना बाबुडे.
दही करते. बघा बसली की दही डोसक्या बसले दही.
ये good bye, good bye, good bye.
पडलं काय?
दही दही दे.
त्यानं काय केलं माहित आहे दुपारी? तिकडून तुम्ही दुकानात बसला आणि इथं आला. मी पोळी दिली, खाल्ली. पोळी खाऊन खाली उतरलं. तुम्ही इथं शेंगदाण ठेवलेलं, त्या चाळणीत शेंगदाण घेतलं. दोन मुठी होत्याला एवढं चाळत बसला. लका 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 हलवायला लागलाय घेऊन.
मग आजीने केलता ना.
म्हणलं ठेवले आजी नीट करून राहू दे म्हणून वर ठेवलं उचलून. चाळणी चाळत बसला होता. दही बी गेलं आणि लसूण बी सगळ्या रानात गेला.
परत जेवली काय तू दुपारी? हम्म. हम्म, चटणी खाशील नाही तर काय खाशील अजून?
चटणी म्हणजे खाल्ली नाही, त्यात टमाटो कांदा घालून कच्चा थोडस चटणी. मला 3 वाजता भुका लागते त्या परत. डबल. सकाळी 11च्या आधी लागते ह्याला, परत 3 वाजता अजून लागते. ती पेलं की परत पोटात भरते. सु करून गेलं का ती इथं?
हम्म?
सु केले का ते?
पाणी सांडलेलं मगा ताटात.
इथं इथं ती सांडलं होतं तिकडं.
पुसत. ती एकटंच ती चेडी बघ असली आहे का, नाहीतर ती पुसणी वाळली का पत्र्यावर? पत्र्यावर टाकली होती तू, नसल वाळली. कापडानं पुस.
त्यात काय घातलं?
ती वाटलं याचं मिरची न जिरं लसूण शेंगदाणा भोपळ्याचा आहे.
पुसणी पत्र्यावर टाकली का?
नारळ पेरूकड पण ती वलीच असल, वाळली असेल का?
तेवढं लसूण बाहेरच्या फोडणी लागलं.
वेगळाच नंबर आहे तसला 58. 58 सिरीज आहे का आपलं? उगं काय पिडताय म्हणा. हाय ती पण आलेली गेली माझी पब्लिक.
शिशी आहे ते, शिशी झाले ते, शिशी झाले. मग नीट केले ते शिशी झाले. राहू दे ना, शी झाले ती, शी झाले म्हणले ना. छी बाई, छी छी, ठेव खाली, खाली होतं तिथं, होतं तिथं, ठेव ठेव, छी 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 छी, ओको छी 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 छी.
आता जावा देव तर करून या जावा.
हा. काय गं बाई? शी आहे ती, शी झाले. आता आम्ही सकाळी गेलतो ना स्टँडच्या तिथं मागच्या साईडला बघ बसते की नाही विकायला. तिथं दोन माणसं बसले, मिरच्या भाज्या त्यांच्याकडे नुसत्या फ्रेश फ्रेश होत्या.
तिथं लय महाग आहे पण.
तिथली शेतकरी येऊन बसले, दोनच होती.
बसली तरी तिथं ती महाग आहे तिथं.
होय.
हम्म.
दोनच बसलेली दोघ जण.
हम्म.
ताज्या भाज्या होत्या, नुसती मेथीचीच भाजी होती त्यांची.
ती धुतली भाजी, त्यामुळे भाजी नसली.
हम्म.
धुतली बिना धुता एक ती नाही, ती भाजी नसत. किती बी दिवस.
चपाती देऊ? धर, ठेव, ज्ञान खा.
हो, न्याम खाऊ, त्याला न्याम खाऊ.
खा.
त्याला दुपारी पोळी कशी खाल्ली माहिती आहे?
खा ना. मला दे.
मी म्हणलं मामा खाते चल, मग मी खाते म्हणत म्हणत त्यानं माझ्या संग खाल्ली तशी.
हा, हा. खा, खाते, खा खा, चल खा ना. काय रे? रागाला तर चढ लय करतात. बरं नाही बरं, सॉरी सॉरी, हा सॉरी सॉरी. हा हा. चपाती, हा चपाती. हो हो.
हो.
मला त्याने महागाडी दिली, मी रागाने घेऊन फेकली तर उडवून घेतलं. परत म्हणलं सॉरी सॉरी म्हणून दिल्यावर घेऊन खायला लागला.
मटकी डाळ आहे हो इथं. चार दाणे त्याला टाकायला भाजी तिकडून आणायला. ते चटणी कधी ठेवली नाही.
चटणी लय दिवसात. शी. ती उचल बाई, पडली होती त्यात अडकून. खाते का?
आलंय.
आजी नको थटवा.
ते लागतंय तर मुलकाच बघते तर खड मागचं.
पिलो हा होते ना आजीला, तुला कसं हा झालतं तसं हा होतंय ना आजीला. हो, आजी रडायला लागली. हा झाला गो, हो हा झाला, आजी रडायला लागली. रडायला लागली आजी, हा झाला आजीला.